नमस्कार मित्रांनो, आज सुद्धा निफ्टीने एक साईडवेज मुवमेंट दिली. आज तुम्ही एक्सपेक्ट करत असाल की Nifty एक्सपायरी डे दिवशी काहीतरी नवीन मुवमेंट, मोठी मुवमेंट देईल, परंतु झालं मात्र अचानक वेगळंच. निफ्टीने एक गॅप अप ओपनिंग दिली आणखी त्यानंतर म्हणजे दिवसभर एक साईडवेज टोन पकडला. त्यामुळे झालं असं की प्रीमियम गळाले, आणखी ऑप्शन बायरना काहीच फायदा झालेला नाही आहे. नेमकं काय होतंय मार्केटमध्ये आज आपण समजून घेऊयात, आणखी हे नेमकं कशामुळे होतंय, आणखी या पाठीमागं कोणती गोष्ट कारणीभूत असू शकते. चला तर मग चार्टवरती समजून घेऊयात की आजची मुवमेंट काय होती, आणखी उद्यासाठी आपल्याला कोणत्या रेंज महत्त्वाच्या ठरणं अपेक्षित आहे. विशेषतः ऑप्शन बायर्ससाठी उद्या कोणत्या रेंज महत्त्वाच्या असतील हे आपण जाणून घेऊयात.
इंट्राडे ट्रेडिंगमध्ये आज पाहिलं की बँक Nifty आणि Nifty या दोन्ही इंडेक्सने, विशेषतः निफ्टीने ऑल टाइम हाय एक वेगळा बनवलेला आहे. परंतु पुन्हा कालच्या सेशनमध्येच आज Nifty येऊन एक कन्सोलिडेशन झोनमध्ये गेलेली होती. कालच्या ट्रेडिंग सेशनमध्येच बँक Nifty ओपन झाली. तसेच दिवसभर बँक Nifty एक साईडवेज राहिलेली आहे. एकूणच काय की ऑप्शन बायरना आज विशेष काही करण्यासारखं नव्हतं, कारण की ऑप्शन्स बायरना मुवमेंट असेल तरच मार्केट ते कॅच करू शकतात, चांगला प्रॉफिट मिळवू शकतात. तर आपण पाहतो तिसरा ते चौथा दिवस आहे, मार्केट एक रेंज बाउंड मार्केट झालेलं आहे व त्याचं सर्वात महत्वाचं कारण म्हणजे असं आहे की इव्हेंट जी होती लोकसभा इलेक्शन, त्यानंतर जो वाढलेला तीस पस्तीस गेलेला जो विक्स होता तो आज तेरा पर्यंत कमी आलेला आहे व विक्स म्हणजेच व्होलॅटिलिटी इंडेक्स कमी झालेला असल्यामुळे एकूणच मार्केटची व्होलॅटिलिटी कमी झालेली आहे व अशा वेळेला प्रीमियम पण कमी होतात. तसेच मार्केटमधील मुवमेंट आहे ती मुवमेंट सुद्धा कमी झालेली आपल्याला दिसून येते. आता मार्केट एका रेंजमध्ये कन्सोलिडेशन होताना आपल्याला दिसून येते. आपण पाठीमागच्या दोन ते तीन दिवसांपासून पाहतोय मार्केट एक छोट्या छोट्या कॅन्डल्स बनवते, त्यांना स्पिनिंग टॉप कॅन्डल असं म्हणू शकतो किंवा दोजी कॅन्डल म्हणू शकतो. या दोजी कॅन्डल बनल्यानंतर मार्केट वन साइडेड मुवमेंट देणे अपेक्षित आहे. आज मात्र मार्केटने पुन्हा एकदा साइडवेजच मुवमेंट दिलेली दिसून येते. चला तर मग उद्यासाठी मार्केटमध्ये कोणत्या रेंज महत्वाच्या ठरणार आहेत हे आपण बँक Nifty आणखी निफ्टीचा स्टडी करून माहिती करून घेऊयात. डेली टाइम फ्रेमचा विचार करता बँक निफ्टीने आज पुन्हा एक थोडीशी रेड कॅन्डल बनवलेली आहे, परंतु एक साइडवेज मुवमेंट असलेली दिसून येते. साइडवेज मुवमेंट असलेली दिसून येते. पाच मिनिटाच्या कॅन्डलस्टिक वरती आपण पाहिल्यात मार्केटने कालचा क्लोज आणखी कालचा हाय आपण पाहिलं, कालचा क्लोज आणखी कालचा हाय म्हणजे पन्नास हजार दोनशे वीस, सर्वसाधारण पन्नास हजार दोनशे म्हणूयात आपण राऊंड फिगर, पन्नास हजार दोनशे ते एकोणपन्नास हजार आठशे ह्या चारशे पॉईंट मध्येच कन्सोलिडेशन झालेलं दिसून येतं आज सुद्धा मार्केटचं. अशा वेळेला आपल्याला ह्या ज्या पन्नास हजार दोनशे आणखी एकोणपन्नास हजार आठशे ह्या ज्या चारशे पॉईंटची रेंज आहे ती खूप महत्वाची ठरते. उद्या मार्केट इथं ओपन झाल्यानंतर काय मुवमेंट देतं त्यानुसार आपण ट्रेड करणं अपेक्षित आहे. उद्या market gap down open open झालं तर आपणाला एकोणपन्नास हजार पाचशे तसेच आजचा लो एकोणपन्नास हजार आठशे, एकोणपन्नास हजार सहाशे ह्या रेंज आहेत, ह्या एक रेजिस्टन्सचं काम करणार आहेत. तसेच अपसाईडचा विचार केला तर पन्नास हजार दोनशेची ही रेंज महत्वाची आहे. तसेच पन्नास हजारची रेंज आहे ही खूप महत्वाची रेंज आहे. मार्केट इथं एक चांगला स्ट्रॉंग सपोर्ट तयार करून वरती मुवमेंट देऊ शकतं. आपण अशा वेळेला छोट्या क्वांटिटीमध्ये काम करणं अपेक्षित आहे. विशेषतः विक्स तेरा झाल्यानंतर मार्केटला मुवमेंट खूप कमी आलेली आहे. अशा वेळेला सकाळी साडे दहा पर्यंत आणखी दुपारी साडेबारा नंतर एखादी मुवमेंट चांगली कॅच करण्याचा प्रयत्न करणं अपेक्षित आहे. दुपारी साडे दहा ते साडेबारा या कालावधीमध्ये शक्यतो ट्रेडिंग करणं ऑप्शन बाहेरने टाळणं अपेक्षित आहे. आपण निफ्टीच्या रेंज पाहून घेऊयात. निफ्टीने आज पुन्हा एकदा वरती हाय वरती एक नवीन हाय बनवून ओपन केला, परंतु तिथं ते सस्टेन मार्केट सस्टेन झालं नाहीये व पुन्हा कालच्या रेंजमध्ये Nifty खाली आलेली दिसून येते. एकूणच मार्केटने निफ्टीने आज तेवीस हजार चारशे ऐंशीचा ऑल टाइम हाय बनवलेला आहे, परंतु वरती सस्टेन न होता मार्केट खाली आल्यामुळे व कन्सोलिडेशन झोन मध्ये गेलेले आहे. निफ्टीने आज एक्सपायरी डे दिवशी विशेष काही मुवमेंट दिलेली दिसून येत नाहीये. अशा वेळेला आपणास काल आजचा जो हाय आहे तेवीस हजार चारशे ऐंशी हा स्ट्रॉंग रेजिस्टन्स म्हणून उद्या आपण पाहणार आहोत. तसेच कालचा जो क्लोज आहे तो आपणास उद्या महत्वाची भूमिका बजावणार आहे. तेवीस हजार तीनशे ही रेंज खूप महत्वाची सपोर्ट म्हणून भूमिका बजावू शकते. आजचा जो लो आहे तेवीस हजार तीनशे पन्नास हा सुद्धा एक सपोर्ट किंवा रेजिस्टन्स म्हणून महत्वाची भूमिका बजावू शकतो. उद्या मार्केट कोणत्या डिरेक्शन मध्ये ओपन होत आहे त्यानुसार आपणास उद्याच्या रेंज महत्वाच्या ठरणार. त्यापैकी तेवीस हजार तीनशे, त्यानंतर आजचे जे कन्सोलिडेशन झालेलं आहे तेवीस हजार चारशे या पन्नास पॉईंट या ज्या रेंज आहे तेवीस हजार तीनशे पन्नास, तेवीस हजार चारशे आणि तेवीस हजार तीनशे, तसेच तेवीस हजार चारशे ऐंशी म्हणजे उद्याचा आजचा जो हाय आहे, ह्या ज्या चार रेंज आहेत ह्या खूप महत्वाच्या ठरणार आहेत. उद्या मार्केट कसे ओपन होते आणखी कॅन्डलस्टिक पॅटर्न वरती ब्रेकआउट देते त्यानुसार आपण ट्रेड घेणं अपेक्षित आहे. एकूणच विक्स कमी झालेला असताना व मार्केट साईडवेज असताना आपण ऑप्शन बाईंग मध्ये कमी संधी उपलब्ध होतात. अशा वेळेला आपण ट्रेड घेताना काळजीपूर्वक व छोट्या क्वांटिटीवरती ट्रेड घेणं अपेक्षित आहे. आपणास उद्यासाठी ज्या महत्वाच्या रेंज Nifty आणखी बँक निफ्टीच्या आहेत त्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबून भविष्यात येणारे जे अपडेट्स आहेत ते मिळवायला नक्कीच विसरू नका. धन्यवाद.